नमस्कार मित्रांनो, तर आज नवीन एक भरती आलेली आहे, महावितरण भरती 2025. तर चला बघूया सविस्तर माहिती महावितरण भरती नागपूर बद्दल. ही भरती आलेली आहे, तरी या भरतीचे ठिकाण आहे नागपूर, महाराष्ट्रामध्ये नागपूर. एकूण पदे जे आहेत या भरतीमध्ये 228 जागा आहेत. या भरतीची जी पात्रता आहे, 10वी किंवा ITI उत्तीर्ण लागेल. तर चला सविस्तर बघूया आता. भरती विभाग अधीक्षक अभियंता ग्रामीण मंडळ व महावितरणद्वारे ही भरती जाहिरात प्रकाशित करण्यात आलेली आहे. तुम्ही बघू शकता इथे भरतीचा प्रकार जो आहे, महावितरणमध्ये काम मिळवण्यासाठी एक चांगली संधी आहे. याच्यामध्ये टोटल पदे जी आहेत 228 आहेत, जी भरण्यात येणार आहेत. पदाचे नावे वीजतंत्री, तारतंत्री किंवा COPA असे तीन पदे आहेत. शैक्षणिक पात्रता जसं मी सांगितलं, ITI 10वी उत्तीर्ण ही असावी. मासिक वेतन जे असणार आहे ते मुलाखतीच्या वेळेस तुमचं डिस्कस केलं जाणार आहे. ते अजून त्यांनी सांगितलं नाही की किती असणार आहे कोणत्या पोझिशनला. अर्ज स्वीकारण्याची ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने अर्ज पाठवू शकता. याच्यामध्ये वयोमर्यादा जी आहे 18 ते 32 वर्षापर्यंत फॉर्म भरू शकता. भरती कालावधी शिकाऊ उमेदवारांना एक वर्ष कालावधीसाठी करारबद्ध करण्यात येणार आहे. यांचं सांगण्याचं तर तात्पर्य हेच आहे की भरती कालावधी जो आहे एक वर्षासाठी तुम्हाला बॉन्ड टाईप करावं लागेल. नोंदणी प्रक्रिया सुरू होण्याची तारीख 9 सप्टेंबर 2025 पासून आहे. तर याच्यासाठी आवश्यकता पात्रता, अजून आवश्यक पात्रता काय आहे? महाराष्ट्र राज्यात माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण, राष्ट्रीय व्यवसाय प्रशिक्षण NCVT नवी दिल्ली मान्यता प्राप्त औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतून वीजतंत्री, तारतंत्री, कोपा या व्यवस्थित परीक्षा उत्तीर्ण. जॉबचं ठिकाण जे आहे नागपूर आहे. SC व ITI, SSC व ITI, वीजतंत्री, तारतंत्री 4 सेमिस्टर कोपा या व्यवसायातील 2 सेमिस्टर उत्तीर्ण गुणपत्रकाची मूळप्रत असणे आवश्यक आहे. आधार कार्ड व मागासवर्गीय विद्यार्थ्यांचे जात प्रमाणपत्र व रहिवासी प्रमाणपत्र व इतर सर्व अनुषंगिक आवश्यकता कागदपत्रांची मूळप्रत उमेदवाराने स्वतःच्या प्रोफाईलवर स्कॅन करून अपलोड करावे. तरी मित्रांनो, ह्याप्रमाणे सर्व माहिती याच्यामध्ये आहे. तुम्ही साईटवर गेल्यानंतर तुम्हाला सर्व डिटेल्समध्ये मिळेल. Thank you. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा.